त्याच्यात काय केला ते तुलाच केला म्हणायचं आणि काही जणांची व्यासपूर लोक असे आणि ते पर्ड्यावर म्हणले नाही तुम्ही इतके जण मला व्यासपीठावर वाटत मी काय हे म्हणले नाही बाबा मी म्हणजे मी घेता सांगितलं त्याच्याकडं बारीकडे मी गेलतो ते नसून नाही तिकडे कामच नागा असला काय करता मग आता हे सगळं गाडी पण मग त्याला तस त्याला पेशन झालं पाहिजे म्हणले पाहिजे फिरणारे नाही जास्त लोकांना बेगायचं फिरणारा पाहिजे जिंकायचं नाही कोणाच्या पैसा हातावायचा आपण खूप आयुष्य कष्ट करणारी जात झाप मनातून काहीतरी माग न सरकारना जात आपले क्षेत्रीय मराठी फक्त मरा फक्त ही काय दे। ना कोणी आपल्याकडे बोट द्यायला भर पाहिजे की माझे पण पैसे घेतले होते मग त्याला फक्त ही काय नाही त्या पैशाने आपली काही दरिद्र पार होणार नाही दहा आजाराचे फुलं आपण जात नाही ते झाला तर जरशी मोठा मोठा तर एक लाख पण त्याचे एक लाख आहे भोंगी तितकेच असते त्याला एक जण दिलेला बघितले एकत्र इतर सण त्या पन्नास सण पन्नास त्यालाच त्याला दोघांनी गेले ते जर मनाला गाड्या वड्यात प्रचारात गेले खोटा बोलतो म्हणजे पहिल्यापासून पैसे म्हणजे त्या पैशामुळे उलट देत नाही पैसे दिल्यावर आणि दोन गोष्टी निवडणुकीत करू नका पैसे घेऊ नका तुम्ही रुपये काळजीच करू नका वरच मी सांभाळतो खर्च तुम्ही सांभाळ खर्च आम्हाला सांभाळाला वरच आम्हाला सांभाळलं काही काम सांभाळते रसू नका जाते झाली ना रोसू नका एखादं काम नाही झालं तरी चालत पण जात मात्र आता जातीचा झेंडा शिकवत कडकायला नाही कडकाय तुम्ही जिंकू नका आपल्याला काय होणार नाही त्याचा अपास हजार नाचले तर अपास हजार रुपये